चला, पाठ हा शब्द म्हणजे पाठ या अवयवावरती आधारित असलेले वाक्प्रचार आज आपण पाहणार आहोत. पाठ, पाठ म्हणजे काय? शरीराचा एक अवयव आहे पाठ, बरोबर आहे की मागं पाठ असते आपली. चला, पाठीवरती काय? पाठ थोपटणे. पाठ
थोपटणे.
शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये नंबर आल्याबद्दल मॅडमनी प्रथमेशची पाठ थोपटली म्हणजे काय केलं? काय केलं?
कौतुक केलं.
व्हेरी गुड, कौतुक केलं, शाबासकी दिली.
शाबासकी दिली.
म्हणजे आपण एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळवलं, काहीतरी विशेष झालं, यश मिळवलं आपल्याला, तर त्याच्यासाठी म्हणून आपल्याला मोठ्यांकडनं काय मिळते? शाबासकी मिळते.
मिळते.
त्यावेळी आपण काय करतो? पाठ थोपटतो, म्हणतो अभिनंदन. काय म्हणतो?
अभिनंदन.
अभिनंदन, है की नाही? पुढं त्याला म्हणायचं पाठ थोपटणे, शाबासकी. पाठ फिरवणे. पाठ म्हणजे काय?
फिरवणे.
पळून जाणे. पाठ फिरवणे. मी माझ्या कामापासून पाठ फिरवलेली आहे. हा, समोरून म्हणजे प्रथमेशनं त्याच्या कामापासून पाठ फिरवली किंवा हा पळून गेला, ते काम नको म्हणला.
म्हणजे आपल्या समोरच पळून गेला.
शत्रू सैनिक,
सर कसा पळून जातो कोणी बघितलं तर.
हा अगदी बरोबर. किंवा शत्रू सैनिक पाठ फिरवून पळून गेले म्हणजे रणांगणामध्ये लढायला घाबरले ते आणि पाठ फिरवून पळून गेले.
अफजल खानाचे
अगदी बरोबर, अफजल खानाचे शत्रू सैनिक हे शिवाजी महाराजांचं सैन्य पाहून पाठ फिरवून पळूनच गेले, म्हणजे समोरूनच पळून जाणे.
पळून गेले.
त्याचबरोबर आणखीन पाठ फिरवणे, मी माझ्या कामापासून लांब जाण्यासाठी माझी जणू काय मी पाठच फिरवलेली आहे त्या कामापासून, असं म्हणजे आपल्याला वेळ मिळत नाही त्यावेळी आपण एखादं काम सोडून देतो, पळवाट काढतो, कामापासून दूर जातो, तेव्हा सुद्धा हा शब्द वापरला जातो, हा वाक्प्रचार वापरतात.
जातो.
पाठीमागून बोलणे. पाठीमागून बोलणे आपल्या वर्गात सुद्धा होतं कधी कधी.
बोलणे.
पाठीमागून बोलणे म्हणजे काय?
ने.
समजा बाहेर एखादं गेलं तर उगाच मागं कुचू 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 करायचं, माहितीये का तुला, तिनं तर ना अभ्यासच केला नाही, मॅडमनी सांगितलंच नाही, हा कानात बोलणे, कुचू कुचू करणे म्हणजे एखादी व्यक्ती समोर असताना बोलत नाही पण मागं मात्र बोलतात. बऱ्याच वेळा ही गोष्ट म्हणजे गॉसिपिंग, हा गॉसिपिंग म्हणतात त्याला, म्हणजे मागून बोलायचं.
त्याच्याच विषयी बोलायचं कधी कधी हो ना.
समजा कृष्णा, बघ त्याचं अक्षर अजिबात चांगलं नाहीये हो, पण कृष्णा समोर आला की गप, एकदम गप, आहे की नाही?
लाडी गोडी लावायची.
आणि माग लाडी गोडी लावायची त्यावेळी, मात्र त्याच्या धारिष्ट नसतं ना त्याच्या पुढं बोलायचं तोंडावर, मग मागून बोलायचं.
लाडी गोडी लाव.
बोललं तर पाहिजे ना आपण, आहे की नाही?
परत पुढे आल्यावर लाडी गोडी लावायची.
वर्गात असं होतं का नाही खूप वेळा?
पुढे आल्यावर लाडीगुडी लावायची.
पुढं पाठ पुरवणे. पाठ म्हणजे काय?
पुरवणे.
मागे लागणे. पाठ पुरवणे. आईनं कृष्णाचा अभ्यास पूर्ण होण्यासाठी पाठ पुरवली तेव्हा त्याने अभ्यास पूर्ण केला.
मागे मागे लागत नुसतं सांगितलं सांगितलं म्हणून तो त्या डोक्याला ताप
हो
कृष्णाने अभ्यास म्हणून केला.
झाला जमला.
केला म्हणजे पाठपुरावा करणे असं सुद्धा त्याला म्हणू शकतो. पाठपुरावा करणं म्हणजे एखाद्या केसमध्ये समजा समजा चोरांनी चोरी केलेली, पोलिसांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला म्हणून चोर सापडले बरं का, म्हणजे काय?
चोर चोरी करते ते आणि परत पोलीस मागे लागली की म्हणते ती ती सारखंच मागे येते.
पाठ हा म्हणजे पाठपुरावा करणं म्हणजे पोलीस मागे लागून त्यांच्याकडनं पोलीस काय करतात, चोर पकडतात आणि तिथं आपण म्हणतो की पोलीस मागे लागले किंवा पाठपुरावा केला पोलिसांनी म्हणून ती केस सॉल्व्ह झाली.
म्हणजे पाठ
पाठीवर पाठीवर हात ठेवणे म्हणजे आशीर्वाद देणे. आजीनं त्याच्या पाठीवरती जाता जाता आशीर्वाद दिला म्हणजे पाठ पाठीवरती हात ठेवला म्हणजे सपोर्ट करणे किंवा आशीर्वाद देणे किंवा पाठबळ देणे. एखादा मित्र एखाद्या मित्राला आपल्या काय करतात, पाठबळ देतात म्हणजे आर्थिक सहाय्य करणे, आशीर्वाद देणे किंवा त्याला सपोर्ट करणे. त्याचा सपोर्ट होता, त्याचं पाठबळ होतं म्हणून तर जमलं ते, बरोबर आहे का? त्याचा पाठबळ होतं म्हणून आपल्याला जमलं असं बरेच जण म्हणतात. नको. पाठबळ असणे, जसं पाठीवर हात ठेवणे तसं सेम पाठबळ असणे म्हणजे आई वडिलांचं पाठबळ होतं म्हणून तो एवढी मोठी कंपनी काढू शकला, बरोबर आहे का?
सात
हा, पाठबळ असणे म्हणजे आधार असणे. पाठबळ असणे म्हणजे आधार असणे. त्यानं बघा एवढी मोठी कंपनी काढली, हा वडिलांचं पाठबळ होतं त्याला म्हणून जमलं, साथ होती त्याला, बरोबर.
सात होती त्याला.
अगदी. पुढं पाठ करणे. पाठ करणे, तोंडपाठ करणे. आता इथं पाठ म्हणजे शरीराचा अवयव येत नाही पण शब्द तोच, पाठ. पाठ करणे म्हणजे काय?
अभ्यास दिलाय की नाही तर त्यातलं पाठ करणे.
की पाठ करणे, तोंडपाठ करणे. मॅडमनी शिकवलेल्या गणिताची सूत्र मुलांनी तोंडपाठ केली, पाठ हा शब्द आलेला आहे म्हणून हा वाक्प्रचार आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पाठ करणे म्हणजे तोंडपाठ करणे. पुढं पुढं बघूया. पाठीला पोट लागणे. पाठीला उपाशी राहणे.
पोट लागणे.
त्याच्या पाठीला पोट लागलं म्हणून तर तो हडकुळा झाला. म्हणजे काय?
उपाशी
पाठीला पोट लागणे म्हणजे खूप उपाशी राहणे. कधी कधी आपल्याकडे पैसे नसतात, मग आपण काय करतो, भूक मारतो आपली आणि मग आपल्या पाठीला पोट लागायची वेळ येते.
स्वरासारखं
गरीब लोकांच्या बाबतीत हे खूप वेळा होतं. तसं नाही, तिला पाठीला पोट लागायचं कारण काही नाहीये, ती खूप खेळते म्हणून बारीक आहे. पाठीला पोट लागणे म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाही, दरिद्र आहे, दारिद्र्य.
ने
पाठीला पोट म्हणजे काय?
लागणे.
खूप दारिद्र्य असल्यामुळं किंवा गरिबी असल्यामुळं काय करणे, जेवायला अन्नच मिळत नाही आणि मग आपण अजून अधिक हडकुळ हडकुळ होतो आणि मग आपल्या पाठीला पोट लागायची वेळ
आपल्याकडे पैसे नसले की नाही भाजी घ्यायला तर आपण हडकुळ होतो नाही जेवल्यामुळं.
नाही जेवल्यामुळं हडकुळ होतो. पुढं पाठमोरा होणे. पाठमोरा होणे म्हणजे दुर्लक्ष करणे.
करणे.
तो पाठमोराच उभा होता म्हणजे काय, दुर्लक्ष करून उभा होता, बघितलं नाही त्यानं माझ्या, पाठमोरा उभा होता, मागच्या बाजूने उभा होता किंवा
जर एखादी व्यक्ती गोष्ट ती सांगत असेल तर आपण ती ऐकत नाही, लक्ष ठेवत
हा ऐकत नाही, अगदी बरोबर. तो माझ्याकडे पाठ फिरवून उभा होता म्हणजे काय, त्यानं मुद्दाम ऐकलं नाही माझं.
लक्ष देत नाही.
पाठमोरा असणे किंवा पाठ माझ्याकडे पाठमोरा उभा राहिला निघून गेला, पाठमोरा उभा राहून निघून गेला म्हणजे काय, दुर्लक्ष केलं. मी एवढ्या वेळा सांगितलं पण त्यानं काही ऐकलं म्हणजे त्यानं काय केलं, पाठमोरा उभा राहिला किंवा पाठमोरा दुर्लक्ष
नाही.
केलं.
केलं, तो माझ्याकडे पाहून निघून
गेला.
पाठीशी घालणे. पाठीशी
घालणे.
नेहमीच प्रथमेश त्याच्या बहिणीला पाठीशी घालत असतो. पाठीशी घालणे म्हणजे समर्थन करणे. पाठीशी घालणे म्हणजे समर्थन करणे.
ने.
पाठीशी घालणे. बघा, लहान भाऊ मोठा भाऊ असतो आपल्याला. समजा कृष्ण आहे आपला, तर कृष्ण काय करणार, आपल्या छोट्या भावाला पाठीशी घालणार, त्याच्या चुका आपल्या पदरात घेणार.
घालणार.
म्हणजे काय, पदरात घेणार म्हणजे काय, त्यांच्या पदरात घेणार नाही,
नाही, एखादी
म्हणजे
चुका
व्यक्ती आपल्या भावाची चूक असेल तर आपण म्हणतो त्याची नाही, त्याचीच चूक आहे,
हा पाठीशी घालतो म्हणजे आपण म्हणतो नाही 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 माझ्या भावाने चूक केली, त्याचं त्याची जे त्याचं जे हे आहे ते आपण चुका सुद्धा पदरात घेतो.
मी केली आहे.
किंवा एखाद्या वेळी समजा पाणी सांडलं काय, असू दे ग आई, असू दे ग, ते बारकचे पडलं ग पाणी, जाऊ दे ग, सोडून दे ग, आईला समजून सांगतो आपण, पाठीशी घालतो आपण आपल्या भावाशी. का लगेच घरी गेल्या गेल्या लगेच सांगणार की ह्यानं हे केलं त्यानं ते केलं, नाही, तसं नाही करायचं. छोट्याशा भावाला समजून घेणे, पाठीशी घालणे. कधी कधी दोन्ही पण अर्थाने वापरतात, होकारार्थी पण आणि नकारार्थी पण. पाठीशी घालणे म्हणजे चुका सुद्धा पदरात घेतल्या जातात की ज्या घेतल्या नाही पाहिजेत, पण किरकोळ गोष्टी असतील तर त्या सोडून दिल्या पाहिजे. चला पुढे बघूया. पाठ राखणे. पाठ राखणे म्हणजे काय? पाठ राखणे, पाठ राखणे मागं मागं राहणे. तू काय माझ्या पाठ राखायला आली का तू माझे?
म्हणजे
हा, सारखं शेपूट असल्यासारखं मागं मागं फिरतेस, पाठ राखीन असल्यागत.
शेपूट.
पाठ राखीन हा शब्द त्याच्यावरच आलाय.
मी लक्ष ठेवते तुझ्यावर, तू काय करतोय का?
हा, पाठ राखणे, लक्ष ठेवणे, मागोमाग जाणे. कृष्णा बघा, कृष्णा कृष्णाच्या मागोमाग त्याचा भाऊ असतो सारखा पाठ राखून. काय करतोय कृष्णा, काय करतोय कृष्णा, कुठे
आणि जर त्यानं
सारखा.
गेलाय कृष्णा?
जर मागं बघितलं की नाही,
त्याला कोण जर सांगलं असेल तर काय सारखं ऐकतो असं चोरून चोरून आणि त्यानं माग बघितलं, लगेच इकडं ऍक्शन करतो दुसरी काय.
हा, बरोबर आहे. हा, म्हणजे पाठराखण करणे म्हणजे खूप मागोमाग जाणे.
नाही तर कधी कधी लपतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे सारखं मागोमाग असायचं आणि त्याच्याकडे सारखं आपलं लक्ष आहे हे लक्ष ठेवून राहायचं दुसऱ्यावर. बरोबर आहे. पुन्हा पाठीमागे लागणे. पाठीमागे लागणे दोन अर्थाने होतो. पाठीमागे लागणे म्हणजे काय? मागं मागच लागतं. लहान बाळ असेल तर किंवा पप्पा बाहेर गावाला चालले, लहान बाळ घरात असलं तर मागच लागतं ते. मला न्या, मला येऊ द्या, हा मला गाडीवर यायचंय.
रडत रडत जात.
मग रडून रडून गोंधळ त्या घरात नुसता, आहे का नाही? मग असं आपण सगळेजण करत होतो लहानपणी.
मला मला खायला पैसे द्या, मला खायला पैसे द्या.
हा, पाठ बरोबर. मग पाठी म्हणजे काय? पाठीमागे लागणं म्हणजे सारखं माग माग जाणे. उदाहरणार्थ लहान भाऊ आपला घरामध्ये असेल, त्याला सायकल पाहिजे, पप्पा सायकल, पप्पा सायकल घ्या, पप्पा सायकल घ्या, मला सायकल पाहिजे. को मागं लागतात. आई आणि पप्पा म्हणतात की किती वेळा मागं लागले हा मुलगा, नुसता पाठीमागं लागलाय.
लास्टला घेतो.
पाठीमागं लागणं म्हणजे एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करणे, फार मागं लागणे आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी म्हणून प्रयत्न करणे. अशा पद्धतीनं पाठ या शब्दावरती खूप सारे वाक्य आहे. वाक्प्रचार पण शिकले आणि त्याचा अर्थ पण पाहिला.
शिकलो.
Thank you.